मी हेमंत गौरकार, खांदला सरपंच. आज विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वामध्ये SDO साहेबांना निवेदन दिलं की शिरपूर आबई साखरा रस्ता, या रस्त्याच्या दोनही बाजूच्या ज्या जमिनी आहे, शेती आहे, त्या कोळसा धुळीमुळे अतिशय खालच्या लेवलला गेलेल्या आहे. तिथं कापूस वेचता येत नाही. कापूस वेचला तरी तो काळा येतो आणि बाजारामध्ये त्याला विकल्या जात नाही. अशा परिस्थितीमध्ये कास्तकारावर, शेतकऱ्यावर आत्महत्येची पाळी आलेली आहे. तो जनावरांनी जर खाल्ला तर जनावराची प्रकृतीसुद्धा बिघडत आहे. जनावराला चारासुद्धा त्या कोळशाच्या धुळीमुळे नाही आहे. करिता आज मी या ठिकाणी निवेदन देत आहे. यापूर्वीसुद्धा 26/11/2024ला आम्ही उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई झाली नाही. त्यानंतर आचारसंहिता असल्यामुळे, आचारसंहितेला आम्ही असल्यामुळे त्या ठिकाणी प्रशासनाला मदत म्हणून आपण त्या ठिकाणी काही आंदोलनाचा मार्ग थांबवला. परंतु आता आजपासून 7 दिवसाच्या आत या सगळ्या गोष्टीवर जर कारवाई झाली नाही किंवा त्या शेतकऱ्यांना त्या धुळीचा मोबदला मिळाला नाही, तर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी खांदला या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आणि समोर जे काही परिस्थिती होईल त्या परिस्थितीला WCL आणि या ठिकाणचं प्रशासन, पोलीस प्रशासन हे सगळं जबाबदार राहतील, एवढं मी या ठिकाणी बोलतो.
वणी तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचा चारगाव चौकी, शिरपूर, आबई फाटा, शिंदोला, कोलगाव साखरा या रस्त्यावर वेकोलीच्या मुंगोली, कोलगाव, पैनगंगा या खाणी असून या खाणीतील कोळसा आबई फाटा मार्गे शिरपूर, चारगाव, घुग्गुस या ठिकाणी रेल्वे सायडिंगवर जातो आणि या सगळ्या कोळशाच्या वाहनावर टार्पोलिन झाकून न राहता नियमबाह्य पद्धतीने तो कोळसा वाहून नेत असल्याने त्यामधून कोळशाचे रेले खाली पडते, त्याच्यावरून वाहनं जाऊन त्याची चोरी होते आणि ही चोरी हवेद्वारे लगतच्या शेतामध्ये पडून त्या शेतातील कापूस, तुरीचं पीक या ठिकाणी नष्ट होत आहे. यापूर्वी सोयाबीनला सुद्धा फटका बसला आहे. सोबतच जमिनीवर या ठिकाणचे धुलिकण साचल्याने पाणी क्षरण होत नाही, त्याच्यामुळे जमिनीची सुद्धा उत्पादकता या ठिकाणी कमी होत आहे आणि फोटोसिंथेसिस होत नसल्यामुळे प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेला या कोळशाच्या धुळीमुळे बहारावर अडथळा येत आहे. त्याच्यामुळे फुलगळ होऊन ती सुद्धा संख्या या ठिकाणी कमी होत आहे. उत्पादनात घट, दुसरीकडे नापिकी आणि तो उत्पादन जे आहे त्याची प्रतवारी घसरते आणि ते वेचण्यासाठी, गोळा करण्यासाठी कोणी पण मजूर या ठिकाणी येत नाही. आलाय तरी त्याला दोन पटीमध्ये या ठिकाणी मजुरी द्यावी लागते. हे शेतकऱ्यावर सुलतानी पद्धतीने वेकोलीचं जे काही कार्यपद्धती चालू आहे, इथलं पोलीस प्रशासन हे डोळे झाकून काम करत आहे. ट्रॅफिक विभाग जो आहे रस्त्यावर उभा राहतो, पण त्यांना टार्पोलिन दिसत नाही. आणि वेकोलीचे जे काही कारभार आहे हा मनमानी पद्धतीने बेकायदेशीररित्या सार्वजनिक मार्गावर, राज्य मार्ग आहे आणि एक जिल्हा मार्ग आहे, या दोन्ही मार्गावरून कुठेही कायदा अस्तित्वात नाही. या पद्धतीने कारवाई सुरू अतिशय वाईट आहे आणि या कार्यपद्धतीमुळे इथले शेतकरी त्रस्त झालेले आहे. म्हणून त्यांची नुकसान भरपाई वेकोलीने द्यावी यासाठी माननीय उपविभागीय अधिकारी यांना आम्ही आज निवेदन दिले. परिसरातील सरपंच, शेतकरी, नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले. येणाऱ्या 7 दिवसात मागील 2 महिन्यापूर्वी निवेदन देऊन अजूनपर्यंत वेकोलीने कुठलाही पुढाकार घेतलेला नाही आणि प्रशासन निवडणुकीत असल्यामुळे आम्ही सुद्धा प्रशासनाला सहकार्य करायचं म्हणून आंदोलनाची भूमिका घेतली आहे. परंतु आज त्यांचं दुःख लक्षात घेता आम्ही 7 दिवसाची मुदत देता आणि 7 दिवसात प्रशासनानं कारवाई केली नाही तर कायमस्वरूपी आम्ही खांदला फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करू.